श्री गणेश मंडळांकडून दरवर्षीप्रमाणे देवळाली कॅम्प परिसरात सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त धार्मिक समाज प्रबोधनपर पौराणिक कथा, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्री भ्रूण हत्या, महिला सक्षमीकरण, ऐतिहासिक तसंच जिवंत देखावे साकारण्यात आले. त्यासाठी देखावे बघण्यासाठी व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भक्तांनी सोमवारी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सार्वजनिक गणेश मंडळांची संख्या अधिक आहे. यंदाच्या वर्षी लहान तसंच मोठे मिळून सुमारे 25हून अधिक मंडळांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात नोंद केली. शहरातील श्री इच्छापूर्ती गणेश मंदिरात तसंच लेविट मार्केट व्यापारी असोसिएशन, आर्यन मित्रमंडळ, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालय मित्रमंडळ यासह अनेक मंडळांनी रविवारी तसंच सोमवारी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. गणेशोत्सवाच्या काळात वाहतुकीची कोंडी मेन रोड, हावसन रोडवर दिसून आली. सुहास कांडेकर, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.